नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये कांदा बाजारभाव कशा पद्धतीने होता व येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभावाचे बाजारभाव कसे असणार आहे, मागील काही दिवसातील कांदा बाजारभाव व आवक यांच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. सुरुवातीला बघू आजचा सर्वात जास्त बाजारभाव. सोलापूर कांदा मार्केटमध्ये आज 3500-3600 रुपये सर्वात जास्त बाजारभाव गेलेला आहे. लाल कांद्याची आवक किती आलेली आहे, भाव काय आहे याच्याविषयीचा आजचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून टाकलेला आहे. चॅनल जर तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघा, बऱ्याच दिवसापासून कांदा बाजारभाव हा थोडासा कमी पडलेला होता, परंतु आता कांदा बाजारभाव हा वाढलेला आहे. याच्या मागचं महत्त्वाचं कारण का व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे का बघा की लाल कांद्याची आवक भरपूर ठिकाणी कमी झालेली आहे व येत्या काही दिवसामध्ये लाल कांदा चांगल्या प्रकारे वाढणार आहे. त्याचबरोबर दुसरं महत्त्वाचं कारण जर बघितलं तर सध्या देशामध्ये जे काही निर्यात कर आहे, निर्यात कराविषयीसुद्धा भरपूर शेतकरी नाराज असल्यामुळे बाजारभाव थोडासा कमी झालेला होता, परंतु त्याच्यातसुद्धा आता सरकारने सुधारणा केली आहे व येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव धोरण जाहीर होऊन लवकरात लवकर कांदा निर्यात बंदीचा जो काही कर आहे तो आपला हटवला जाणार आहे. परिणामी कांद्याचे बाजारभाव हे मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. आजच्या मितीला 30, 35, 40 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये काही ठिकाणी 40, 50, 60 रुपयापर्यंत सुद्धा बाजारभाव जाऊ शकता. आपल्या जे कांदा मार्केटचा व्हिडिओ जो आहे हा शेतकऱ्यांसाठी आहे. लेटेस्ट अपडेट आपण टाकत असतो. सुरुवातीला बघूया आजच्या मितीला महाराष्ट्रामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी बाजारभाव काय होता. पहिली बाजारपेठेचा विचार जर केला, सर्वात मोठी बाजारपेठ आपण म्हटलो गुलटेकडी पुणे या ठिकाणी 29/1/2025 रोजीचा बाजारभावाचा विचार केला तर सरासरी बाजारभाव 2500-2600 रुपये आज गुलटेकडी या ठिकाणी होते. गुलटेकडीमध्ये आज एकूण आवक जर बघितली तर बाजारभाव हा स्थिर असला आपल्याला बघायला मिळतो. पुण्यामध्ये 15,948 क्विंटल आवक आलेली होती. 1500 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 2800 रुपये सर्वात जास्त बाजारभाव, तर 2150 रुपये सरासरी बाजारभाव आज पुणे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. पुण्याचा विचार जर केला, आवक जास्त असली तरी बाजारभाव स्थिर असल्या आपल्याला बघायला मिळतो. पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे सोलापूर. सोलापूरमध्ये कांदा बाजारभाव आज वाढलेला आहे. किती वाढलेला आहे? कारण का बघा, भरपूर वेळेस सोलापूरमध्ये महाराष्ट्राचा टॉप मार्केट म्हणून ओळखलं जातं. सर्वात जास्त बाजारभाव सोलापूर आपल्याला 10 ते 15 दिवसापासून देत आहे. आजच्या मितीला सोलापूरमधली आवक जर बघितली 29,268 क्विंटल, 300 रुपये सर्वात कमी दर आणि 3600 रुपये सर्वात जास्त दर आज सोलापूर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. सर्वात कमी दराचा विचार जर केला तर आपल्याला 300 ते 1900 रुपये बाजारभाव आपल्याला सोलापूरमध्ये बघायला मिळतात. त्यानंतर अहमदनगर, महाराष्ट्रातला अहमदनगर सध्या अहिल्यानगर नावाने सर्वांना परिचित असणाऱ्या या ठिकाणी आज मागणी जोरदार असली तरी कांदा बाजारामध्ये प्रचंड वाढ आपल्याला बघायला मिळतं. तर अहमदनगरमध्ये आजच्या मार्केटमध्ये उसळी घेतलेली आहे. तर बाजारभाव बघूया. आज का अहमदनगर या ठिकाणी कांदा बाजारभावाचे दर जर बघितले 9663 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. 2600 ते 1300 रुपये बाजारभाव आपल्याला आज अहमदनगर या ठिकाणी बघायला मिळतात. तर सर्वात कमी दर 100 रुपये आपल्याला बघायला मिळतो. 9663 एवढी आवक आली. 26 ते 10 16 13 रुपये बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर नाशिकमधील येवला अंदरसूल 8000 क्विंटल आवक आलेली आहे. त्याचबरोबर 300 रुपये सर्वात कमी दर, 2376 रुपये सर्वाधिक दर, तर 1950 रुपये सरासरी दर आपल्याला येवला या ठिकाणी पाहायला मिळतो. पुढचा महत्त्वाचं मार्केट जे आहे ते आहे फलटण. फलटण या ठिकाणी 962 क्विंटल आवक आलेली आहे. 900 रुपये सर्वात कमी दर, तर 2851 रुपये सर्वात जास्त दर आपल्याला फलटण या ठिकाणी बघायला मिळतात. 2100 रुपये सरासरी दर आपल्याला फलटणमध्ये पाहायला मिळतात. हे होते आजचे महत्त्वाचे काही ठिकाणचे बाजारभाव. त्याचबरोबर कराडमध्ये आज बाजारभाव जो आहे हा स्थिर असल्याचा आपल्याला बघायला मिळतं. 249 क्विंटल आवक आलेली आहे. 2000 रुपये सर्वात कमी बाजारभाव, तर 2800 रुपये सर्वाधिक बाजारभाव फलटण या ठिकाणी बघायला मिळतो. फलटणमध्ये आवक ही फार मोठ्या प्रमाणात घटल्यामुळे बाजारभाव 20 ते 28 रुपयापर्यंत स्थिर आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचा बाजारभाव आहे जुन्नर आळेफाटा. जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक चांगल्या प्रमाणात वाढलेली आहे. 6516 क्विंटल आवक आलेली आहे. 1100 रुपये सर्वात कमी दर, 3210 रुपये सर्वाधिक दर, तर 2300 रुपये सरासरी दर आपल्याला जुन्नर आळेफाटा या ठिकाणी पाहायला मिळतो. आळेफाट्याच्या बाजारचं वैशिष्ट्य असं की हा एक छोटासा गाव असून सुद्धा या ठिकाणी भरपूर मोठी कांदा मार्केट या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे. हा होता आजच्या महत्त्वाच्या ठिकाणचा कांदा बाजार अपडेट. अजून सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपण एक चॅनलच्या माध्यमातून सोयाबीन असेल, कांदा असेल याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका व कोणत्या बाजार मार्केटमधला व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे ते आम्हाला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर महाराष्ट्राचा आजचा सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर सरासरी बाजारभाव थोडासा डाऊन झाल्याचं आपल्याला कळतं. 22, 23, 25 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव आहे. सर्वाधिक बाजारभाव बघितला सरासरी तर कराड ते छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सरासरी बाजारभाव आपल्याला बघायला मिळतो. सरासरी बाजारभाव अमरावती 18 रुपये, छत्रपती संभाजीनगर 14, कराड 25, लासलगाव 23, मंगळवेढा 25, मनमाड 21, पिंपळगाव 22, पुणे 20, पुणे पिंपरी 18, सांगली 20, वाई 22, वाशी नवी मुंबई 20 आणि येवला 18 रुपये. हे होते महाराष्ट्रातले सरासरी आजचे बाजारभाव. एकूण विचार जर केला तर 21 रुपये सरासरी बाजारभाव आज बघायला मिळतो. वाशी नवी मुंबई या ठिकाणी 1100 ते 2000 रुपये बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात.
त्याचबरोबर लासलगाव या ठिकाणी 2700 रुपये सर्वाधिक बाजारभाव आज आहे. छत्रपती संभाजीनगर 2300 रुपये सर्वात जास्त बाजारभाव. वाई ठिकाणी 3500 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला होता. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आज 2500 ते 3000पर्यंत बाजारभाव आहे. सरासरी कांद्याचा विचार जर केला तर कांदा 20 ते 30 रुपये आज महाराष्ट्रात सगळीकडे विकला गेलेला आहे. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारभाव.
24.5, 24.5, बोला 24.5.
700 रुपये, 700 रुपये बेटा. 750, 800, 850, 900, 900, 950, यानी कि 950, 1000, 1000, 1000 जाने क्या, 1000 रुपये, 950, यानी कि 950, 1000, 1000, 1000 जाने क्या, 1000 रुपये रोक मड 1000 रोक. हाँ बोलो 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000 जाने क्या, 2050, 2 21, 24, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मडपे. हाँ बोलो 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5.
ह्या 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व शेवटपर्यंत बघा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघताय एकदा कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. येत्या काही दिवसामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे अजून व्हिडिओ तयार करणार आहोत.